गुरुवारी पाच फेब्रुवारीला देशाच्या संसदेत एक मोठी घटना घडली. लोकसभेत राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरचा प्रस्ताव पंतप्रधानांच्या अनुपस्थितीतच पास झाला. संसदेत अशा प्रकारचा प्रस्ताव पंतप्रधानांच्या भाषणानंतर पास करण्याची परंपरा आहे, पण यावेळी ही परंपरा खंडित झाली. खरं तर बुधवारी लोकसभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं भाषण होणार होतं. ते संध्याकाळी पाच वाजता बोलणार होते. राहुल गांधींचे आरोप, त्यांनी केलेल्या जनरल नरवणे यांच्या पुस्तकाचा उल्लेख, त्यामुळे आता मोदी काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष होतं. पण मोदी ना लोकसभेत आले आणि ना त्यांनी भाषण केलं, त्यामुळे मोदींनी असं का केलं याची चर्चा सुरू झाली. मात्र गुरुवारी संध्याकाळी मोदी राज्यसभेत आले. त्यांनी तिथं जोरदार भाषण केलं. आता जर मोदी राज्यसभेत येऊ शकतात, भाषणही देऊ शकतात, तर लोकसभेत का नाही? यावर लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला यांनी स्पष्टीकरण दिलं. बुधवारी मोदींसोबत लोकसभेत काहीतरी अनुचित घडू शकलं असतं, म्हणून मीच त्यांना येऊ नका असं सांगितलं. यावरून आता मोठी खळबळ उडाली आहे. पण बुधवारी लोकसभेत नेमकं काय घडलं, मोदींना न येण्याचा सल्ला ओम बिर्ला यांनी का दिला, त्यावरून आता राजकारण कसं पेटलंय जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. बुधवार चार फेब्रुवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी लोकसभेत राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरच्या आभार प्रस्तावाला उत्तर देणार होते. संध्याकाळी पाच वाजता सभागृहाचं कामकाज सुरू झालं. हे कामकाज सुरू होण्याच्या पंधरा मिनिटं आधीच विरोधी पक्षाच्या खासदारांनी छोटे छोटे गट तयार केले होते. त्यांनी आपापसात पोस्टर्सही वाटले होते. कामकाज सुरू होताच महिला खासदारांनी हे पोस्टर्स हातात घेतले आणि सभागृहाच्या वेलमध्ये जाऊन घोषणाबाजीला सुरुवात केली. महिला खासदारांनी सत्ताधारी नेत्यांच्या जागेला घेराव घातला. त्यांनी पंतप्रधान मोदी जिथे बसतात त्या जागेलाही घेरलं. खासदारांच्या हातात मोठमोठे बॅनर होते, ज्यावर लिहिलं होतं, जो सही है वो करो. हा जनरल नरवणे यांच्या पुस्तकातला रेफरन्स आहे. यावेळी के सी वेणुगोपाळ, अभिषेक बॅनर्जी, कल्याण बॅनर्जी, डिंपल यादव, वर्षा गायकवाड, प्रतिभा धानोरकर, जेनीबेन नागाजी ठाकूर, ज्योतिमणी, रंजिता कौल अशा खासदारांनी घोषणाबाजी केली. गोंधळ वाढत असल्याचं पाहून सभापती ओम बिर्ला यांनी लोकसभेचं कामकाज स्थगित केलं. अशा प्रकारे बुधवारी मोदी लोकसभेत आलेच नाहीत. दुसऱ्या दिवशी सकाळी बारा वाजता विरोधकांच्या गोंधळातच राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरचा प्रस्ताव मंजूर करण्यात आला. यावेळी सुद्धा मोदी उपस्थित नव्हते. त्यानंतर गुरुवारी दुपारी ओम बिर्ला यांनी आदल्या दिवशी कामकाज स्थगित का केलं, मोदी लोकसभेत का आले नाहीत यावर स्पष्टीकरण दिलं. यावेळी बिर्ला यांनी जो दावा केला तो धक्कादायक आहे. ओम बिर्ला म्हणाले की जेव्हा मोदींना लोकसभेत भाषण करायचं होतं तेव्हा विरोधी खासदार त्यांच्या आसनाजवळ येऊन काहीतरी करण्याच्या प्रयत्नात होते. त्यावेळी काहीही घडू शकलं असतं. जर असं काही झालं असतं तर सर्व लोकशाही परंपरा मोडल्या असत्या. हे टाळण्यासाठी मीच पंतप्रधानांना सभागृहात येऊ नका अशी विनंती केली. त्यांनी माझी सूचना मान्य केली आणि येण्याचं टाळलं, असं स्पष्टीकरण ओम बिर्ला यांनी दिलं. बिर्ला म्हणाले की महिला खासदार पंतप्रधानांच्या आसनापर्यंत जातात हे शिष्टाचाराला धरून नाही, हे अयोग्य होतं, हे सभागृहाच्या प्रतिष्ठेला अनुसरून नव्हतं. त्यांच्या या वक्तव्यानंतर भाजप खासदारांनी अशाच प्रकारे दावे करायला सुरुवात केली. भाजप खासदार मनोज तिवारी यांच्या म्हणण्यानुसार सभागृहातल्या ज्येष्ठ मंत्र्यांनी महिला खासदारांना वारंवार विनंती केली होती, पण त्या त्यांच्या जागेवर परतल्या नाहीत. काही खासदार पंतप्रधानांच्या आसनावर चढल्या होत्या. यामुळे प्रचंड गोंधळ उडाला. त्यांनी पंतप्रधानांवर हल्लाही केला असता, असा खळबळजनक दावा मनोज तिवारी यांनी केला. तर भाजपचे खासदार सौमित्र खान यांनी सुद्धा या घटनेबाबत अशाच प्रकारचा दावा केला आहे. लोकसभेत काँग्रेस खासदारांकडून पंतप्रधानांवर हल्ला होण्याची शक्यता होती. महिला खासदार हल्ला करण्यासाठी उजव्या बाजूने येत होत्या, असा दावा सौमित्र खान यांनी केला. या घटनेबाबत वृत्तसंस्था ए एन आयनं सुद्धा धक्कादायक दावा केलाय. ए एन आयनं सूत्रांच्या हवाल्यानं सांगितलं की पंतप्रधान मोदी हे संसदेतच उपस्थित होते. ते उत्तर द्यायला लोकसभा सभागृहात येणारच होते. पण या दरम्यान काँग्रेस पक्ष पंतप्रधानांवर हल्ला करण्याचा कट रचतोय ही माहिती ओम बिर्ला यांच्यापर्यंत पोहोचली. काँग्रेसने महिला खासदारांना ढालीसारखं समोर केलं. यामुळे बिर्ला यांनी सभागृह स्थगित करण्याचा निर्णय घेतला, असा दावा ए एन आयनं केलाय. आता ओम बिर्ला आणि भाजप नेत्यांकडून करण्यात आलेल्या या दाव्यानंतर राजकारण चांगलंच तापलंय. त्यांच्या या वक्तव्यावर वेगवेगळ्या प्रतिक्रियाही उमटायला लागल्यात. बिर्ला यांच्या दाव्यावर महिला खासदारांनी जोरदार पलटवार केला. काँग्रेसच्या वर्षा गायकवाड म्हणाल्या की आम्ही फक्त एक बॅनर घेऊन गेलो होतो, तुम्ही बॅनरला घाबरलात का? आमच्याकडे मारायला हत्यार होतं का? आम्ही रोजच त्या वेलमध्ये जातो, आम्ही तिथे जाऊ शकत नाही का? पंचवीस वर्षांच्या राजकारणामध्ये किती लोकांवर शारीरिक हल्ला केला, कोणाला कधी हात लावला, कोणाला कधी मारलं? त्यांनी फक्त नॅरेटिव्ह सेट केलंय की महिला खासदार मारायला आल्या, असा पलटवार वर्षा गायकवाड यांनी केला. तर काँग्रेसच्या खासदार प्रतिभा धानोरकर यांनी सुद्धा बिर्ला यांचा दावा खोडून काढला. लोकसभा अध्यक्ष फक्त एका बाजूचं ऐकून घेतात, दुसऱ्या बाजूचं अजिबात ऐकत नाहीत. अख्ख्या सभागृहाला माहीत होतं की पंतप्रधान येणारच नाहीत. पंतप्रधान जर त्या आसनावरती बसून असते आणि मग महिला खासदार गेल्या असत्या तर आम्ही मान्य केलं असतं, असं धानोरकर म्हणाल्या. काँग्रेस खासदार प्रियंका गांधी यांनी सुद्धा ओम बिर्ला यांच्या वक्तव्यावर आक्षेप घेतला. संसदेबाहेर माध्यमांशी बोलताना त्या म्हणाल्या की हे पूर्णपणे खोटं आहे. पंतप्रधानांवर हात उचलण्याचा, त्यांना दुखावण्याचा किंवा असं काही करण्याचा प्रश्नच येत नाही. कोणीही असा प्लॅन केला नव्हता. पंतप्रधानच लोकसभा अध्यक्षांच्या मागे लपून बसतायत. ते बिर्ला यांना हे सर्व बोलायला लावतायत, कारण लोकसभेत येण्याचं धाडस त्यांच्यात नव्हतं, असा पलटवार प्रियंका गांधी यांनी केला. आता हे सगळं घडल्यानंतर पंतप्रधान मोदी गुरुवारी संध्याकाळी राज्यसभेत आले. तिथे त्यांचं भाषण झालं. राज्यसभेत मोदींनी राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरच्या आभार प्रस्तावाला उत्तर दिलं. या दरम्यान त्यांनी काँग्रेसवर जोरदार टीका केली. मोदींचं भाषण जवळपास दीड तास चाललं. या दरम्यानही विरोधकांची घोषणाबाजी सुरूच होती, पण मोदी थांबले नाहीत. त्यामुळे विरोधकांनी राज्यसभेतून वॉकआउट केलं. या सगळ्यात मोदी बुधवारी लोकसभेत का आले नाहीत याची चर्चा सगळीकडे व्हायला सुरुवात झाली. विरोधकांनी दावा केलाय की मोदी राहुल गांधी यांना उत्तर द्यायला घाबरले, त्यामुळे ते लोकसभेत न येता राज्यसभेत आले. पण ओम बिर्ला यांनी मात्र मोदींवर हल्ला होण्याची भीती होती असा दावा करून खळबळ उडवली आहे. त्यांच्या या दाव्याला अन्य भाजप नेत्यांनी आणि एन I सारख्या वृत्तसंस्थेनेही समर्थन दिलंय. त्यामुळे आता या मुद्द्यावरून चांगलंच राजकारण तापलंय. तुम्हाला काय वाटतं, बुधवारी मोदी लोकसभेत का आले नाहीत? विरोधकांच्या म्हणण्यानुसार ते राहुल गांधी यांना घाबरले की बिर्ला यांच्या म्हणण्यानुसार खरंच काँग्रेसचा त्यांच्यावरती हल्ला करण्याचा प्लॅन होता? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि राजकीय घडामोडी विस्तारानं जाणून घेण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.